श्रीकृष्ण यांची संपूर्ण माहिती भगवान श्रीकृष्ण यांची पुराणापासून चालत आलेली संपूर्ण माहिती श्रीकृष्णांबद्दल उत्कृष्ट माहिती भगवान श्रीकृष्णांचा जन्म सुमारे बावन्नशे बावन्न वर्षापूर्वी झाला जन्मतारीख अठरा जुलै बत्तीसशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व महिना श्रावण दिवस अष्टमी नक्षत्र रोहिणी दिवस बुधवार वेळ रात्री बारा वाजता श्रीकृष्ण यांचे एकशे पंचवीस वर्षे आठ महिने आणि सात दिवस आयुष्य अवतार समाप्तीची तारीख अठरा फेब्रुवारी एकतीसशे दोन इसवी सन पूर्व जेव्हा कृष्ण एकोणनव्वद वर्षांचे होते तेव्हा महायुद्ध कुरुक्षेत्र युद्ध झाले कुरुक कुरुक्षेत्र युद्धानंतर छत्तीस वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला कुरुक्षेत्र युद्ध मृ मृग नक्षत्र शुक्ल एकादशी तेराशे एकोणचाळीस रोजी सुरू झाले होते एकवीस डिसेंबर तेराशे एकोणचाळीस रोजी दुपारी तीन ते सायंकाळी पाच दरम्यान सूर्यग्रहण होते जयद्रथच्या मृत्यूचे का भीष्म दोन फेब्रुवारी उत्तरायणाची पहिली एकादशी एकतीसशे अडतीस ईसा पूर्व अवतार समाप्ती कृष्णाची भारतातील प्रत्येक राज्यात वेगळ्या भा नावाने पूजा केली जाते मथुरेत कृष्ण कन्हैया ओडिशामध्ये जगन्नाथ महाराष्ट्रात श्रीकृष्ण राजस्थानमध्ये श्रीनाथ गुजरातमध्ये द्वारकाधीश गुजरातमध्ये रंचछोड कर्नाटकातील उडुपी कृष्णा केरळमधील गुरुवायूरप्पन जन्म ठिकाण मथुरा जन्मदाते माता पिता देवकी वासुदेव संगोपन करणारे पालक यशोदा नंद बहीण भाऊ सुभद्रा बलराम द्रौपदी मानलेली बहीण गुरु शिक्षक ऋषी संदीपनी जिवलग मित्र सुदामा धर्मपत्नी आठ रुक्मिणी सत्यभामा जांबवती कालिंदी मित्रबिंदा नागनाजिती भद्रा लक्ष्मणा शिवाय त्याने नरकासुराच्या भौमासुराच्या कैदेतील सोळा हजार शंभर स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला कृष्णाची मुले एकूण ऐंशी श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची मुले एकूण दहा प्रद्युम्न थोरला चारुदेशन सुदेशन चारुदेह सुचारू चारुगुप्त भद्रचारू, चारू चारुचंद्र चारु विचारू आणि चारू श्रीकृष्ण आणि सत्यभामाची मुले दहा भानू सुभाणू स्वभाणू प्रभाणू भानुमान चंद्रभाणू भूहतभाणू अतिभाणू श्रीभानू आणि प्रतिभानू श्रीकृष्ण आणि जांबवतीची मुले दहा સાંબ સુમિત્ર પુરુજીત શતજિત સહસ્રજિત વિજય ચિત્રકેતુ વસુમાન આણી આણીકૃત श्रीकृष्ण आणि सत्याची मुले दहा वीर चंद्र अश्वसेन चित्रगू वेगवान ऋष आम शंकू वसु आणि कुंती श्रीकृष्ण आणि कालिंदीची मुले दहा श्रुत कवी वृष वीर सुबाहू भद्र शांती दर्श पूर्णमास आणि सोमक श्रीकृष्ण आणि लक्ष्मणाची मुले एकूण दहा प्रबोध गात्रवान सिंह बल प्रबल ऊर्ध्व महाशक्ती सह ओझ आणि अपराजित श्रीकृष्ण आणि मित्रविंदाची मुले दहा वृख हर्ष अनिल गृध्र वर्धन अन्नद महश पावन वन्ही आणि क्षुदी श्रीकृष्ण आणि भद्रा उर्फ शैब्याची मुले एकूण दहा संग्रामजीत बृहत्सेन शूर प्रहरन, अर्जित जय सुभद्र वाम आयु आणि सत्य राधा राधा ही कृष्णाची परमप्रिया आहे असा उल्लेख आहे राधा ही कृष्णाची प्रेयसी किंवा भक्त होती राधा व कृष्ण हे मूळचे सांख्यशास्त्रातील प्रकृती व पुरुष होत असे काहींचे मत आहे राधा हे कृष्णाचे रूप आहे व कृष्णच राधेचे पुरुष रूप आहे असेही म्हटले जाते कृष्ण अगदी लहान असताना ज्या गोपिकांबरोबर खेळत असे त्यापैकी एक राधा होती ती कृष्णाची आवड निवड व त्यांच्या खास वस्तू फुलं फुलामध्ये कृष्णाला पारिजातकाचे फूल जास्त आवडते राधेने दिलेली वैजयंतीमाला तुळशीची माळ हीही त्याच्या आवडीची आहे प्राण्यांमध्ये कृष्णाचा आवडता प्राणी म्हणजे घोडा कृष्णाकडे चार पांढरे शुभ्र घोडे होते कृष्णाने त्यांची नावे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शैव्य सुग्रीव बलाहक आणि मेघपुष्प अशी ठेवली होती श्रीकृष्ण हे उत्तम सारथी होते शंख शंखासूर नावाच्या दैत्याला सेनेने मारले तेव्हा त्याच्या शवाजवळ पडलेला शंख कृष्णाने उचलला आणि मथुरेला येऊन आचार्य सांदीपणी ऋषींना दिला आचार्यांनी त्याचे नाव पांचजन्य ठेवून तो शंख कृष्णाला परत केला आयुध त्याचबरोबर सांदीपनींनी त्याला अतितंजय नावाचे धनुष्य दिले शिवाय श्रीकृष्णाकडे सुदर्शन चक्र होते हे चक्र विष्णूने उत्तराखंडमधील गढवाल जिल्ह्यातील श्रीनगर गावात असलेल्या कमलेश्वर मंदिरात तपश्चर्या करून मिळवले होते ते विष्णूने त्याच्या कृष्णावतारात धारण केले व वापरले बासरी कृष्णाकडे मुरली होती पहिली मुरली त्यांना त्यांचे पिता नंद यांनी दिली होती मोरपंख रा, रामजन्मातील मोराचे ऋण फेडण्यासाठी पुढील कृष्ण जन्मात नेहमी मोर पीस आपल्या मुकुटात धारण करीत असे शिक्षण श्रीकृष्ण आणि बलराम यांनी सांदीपणी ऋषींकडे गुरुगृही गुरु राहून शिक्षण घेतले होते कार्य कुरुक्षेत्रच्या युद्धात कृष्ण पांडवांच्या बाजूने लढले महाभारतात म्हटले आहे की कृष्णाच्या तेजाने जिंकला नाही असा एकही राजा किंवा क्षत्रिय नाही हिंदू धर्मात कृष्णाला पूर्ण पुरुष मानले जाते भारतीय जनमानसावर कृष्णाचा मोठा प्रभाव आहे कृष्णलीला व कृष्णनीती असे शब्द त्याच्यामुळे रूढ झाले कृष्णचरित्रानुसार कृष्णाचे मृत्यूसमयी वय एकशे आठ वर्षे होते महाभारत युद्ध संपल्यानंतर राजसूर यज्ञात पहिला मानकरी म्हणून कृष्णाची निवड झाली श्रीकृष्ण हा एकमेव व्यक्ती होता ज्याला भूतकाळ आणि भविष्यकाळ माहीत होते तरीसुद्धा ते नेहमी वर्तमान क्षणी जगले श्रीकृष्ण आणि त्यांचे जीवनचरित्र खरोखर प्रत्येक मनुष्यासाठी एक शिकवण आहे गीता उपदेश महाभारत युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनास युद्धास प्रोत्साहित करण्यासाठी कृष्णाने त्याला भगवद्गीता सांगितली यात आत्म्याचे अविनाशी असण्याने असण्याचे तत्त्वज्ञान सांगितले आहे मार्गशीर्ष शुक्ल एकादशी हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा होतो निष्काम बुद्धीने प्रयत्न कष्ट काम केले पाहिजे मनुष्य ज्ञानी माणसालाही ती सुटत नाहीत म्हणून प्रत्येकाने आपले कर्म केले पाहिजे मात्र फळाची आशा न करता सतत चांगले काम केले पाहिजे समाजात राहताना लोकांच्या कल्याणासाठी काम केले पाहिजे कामासाठीही कोणतीही लाचलुचपत भ्रष्टाचार न करता जीवनभर काम करा हाच संदेश गीतेने दिला आहे श्रीकृष्णांच्या जीवनातून मिळणारी शिकवण कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणं हेच जीवन भक्ती म्हणजे निस्वार्थ विश्वास सेवा आणि पूजन म प्रेम म्हणजे कसलीही अपेक्षा न ठेवणारं निरपेक्ष आदरयुक्त आकर्षण स्वतातील तेजशक्तीचा शोध म्हणजे जीवन तो शोध लावून घेण्याचा मार्ग म्हणजे समर्पित भक्तिभाव व निर्लोक प्रेम, ज्याला अंतरंग कळलं त्याच्यातील सुष्ट दुष्ट शक्ती कळल्या त्याला जीवन कळलं प्रसंगी आपल्या प्राणप्रिय जन्मभूमीचा ही त्याग करावा लागतो कर्तव्याच्या पालनासाठी वाढ आणि विकास हीच जीवनाची लक्षणं आहेत वाढ म्हणजे बाहेरची शरीराची वृद्धी विकास म्हणजे संस्कारांनी घडवलेली मनाची वृद्धी कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं ते तसं बघणाऱ्याच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळं दिसतं मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोप बुद्धिमत्ता हेच खरं रत्न तीच खरी संपत्ती आहे तीच कनभर का होईना पुढे जीवन नेते वाढ म्हणजे बाहेरची शरीराची वृद्धी विकास म्हणजे संस्कारांनी घडवलेली मनाची वृद्धी कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं ते तसं बघणाऱ्याच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळं दिसतं मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोप बुद्धिमत्ता हेच खरं रत्न तीच खरी संपत्ती आहे तीच का होईना जीवन पुढे नेते त्याचा विकास करते गरिबी हा दोष नाही पण मनाची गरिबी मात्र अवश्य दोष आहे अहंकार मग तो सम सत्ता संपत्ती सौंदर्य सामर्थ्य ज्ञान कशाचाही असो मानवी जीवाची तो प्रचंड हानी करतो कणभरही तो जीवाला काही पुढं जाऊ देत नाही सर्वांहून ज्ञानाचा आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार अधिक वाईट कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते अवतार समाप्ती महाभारतात कृष्णाच्या अवतार समाप्तीचं वर्णन आहे त्यात ग्रहणांचे खगोलीय निरीक्षण आहे त्यानुसार कृष्णाची अवतार समाप्ती इसवी सन पूर्व पंचावन्नशे पंचवीस या वर्षी झाला यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्यु थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे श्री गोविंद हरे मुरारी हे नाथनारायणवासुदेवाय जय श्रीकृष्ण अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद